तरुण वयापासून राजकारण बघत आलेलात. यामध्ये खरं तर 2014च्या आधी UPA सरकार असं म्हटलं जायचं, जरी मनमोहन सिंगजी पंतप्रधान होते तरी. पण 2014मध्ये जे सरकार आलं, म्हणजे वाजपेयीजींचं जेव्हा सरकार होतं तेव्हा त्याला NDA सरकार म्हटलं गेलं. पण 2014 2019 हे जे सरकार आलं त्याला फक्त मोदी सरकार म्हटलं गेलं. मग याच्यामध्ये मोदी सरकारमध्ये मित्रपक्षांना काहीच स्थान मिळत नाही असं एक ऑब्झर्वेशन अनेकांचं आहे, त्याविषयी तुमचं मत काय?
बरोबर आहे. यापूर्वीचं कोणतेही सरकार काँग्रेसचं सरकार म्हटलं जायचं, NDA UPAचं सरकार अशीच नामकरणं त्यांची झाली. पण मोदी प्रचार प्रमुख झाल्यानंतर प्रचारातही मोदी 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 सुरू झाल्यामुळं ते NDAचं सरकार न होता ते मोदी सरकार झालं. आणि कामाच्या पद्धतीमध्ये कुठल्याही मंत्र्याला स्वतःचं अस्तित्व नाही आहे, सगळे PMOमधूनच निर्णय होतात असं बोललं जातं. मला माहीत नाही, मी दिल्लीत तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती.
हो, कारण मध्यंतरी महिला आरक्षणाच्या संदर्भात जेव्हा बिल येणार होतं, जे स्पेशल अधिवेशन झालं ज्याच्याविषयी अनेक निष्कर्ष लावले गेले, त्यावेळी एका मंत्र्यांनी, माझ्या माहितीप्रमाणे बहुतेक प्रल्हाद सिंग पटेलांनी त्यांच्या ऑफिशियल ट्विटरवरून हा निर्णय आधी ट्विट केला आणि घाईघाईने त्यांना ट्विट डिलीट करावं लागलं.
हां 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 हां
म्हणजे जे आपण म्हणतात एवढं सुद्धा स्वातंत्र्य जर मंत्र्यांना नसेल तर याविषयी
हां नसेल, नाहीच आहे असं म्हणतातच लोक की PMOकडूनच सगळ्या फायली येतात, मंत्र्यांना सही करावी लागते आणि त्या फायली परत जातात. त्यामुळं पूर्वी कसं असायचं, कृषी मंत्री कोण तर शरद पवार साहेब. आता कृषी मंत्री कोण, ते तोमरचं नाव आलं ते त्या स्कँडलमध्ये ते आले, मध्य प्रदेशमध्ये उमेदवार गेले ते वगैरे वगैरे.
जेव्हा त्यांना डिमोट करून
देशाचं कृषी मंत्री कोण हे माहीत असायचं, संरक्षण मंत्री कोण माहीत असायचं, फॉरेन अफेअर्स मिनिस्टर कोण पाठ असायचं लोकांना, किंवा अर्थमंत्री कोण माहीत असायचं. तसं आता नाही आहे. फक्त नितीन गडकरी साहेबांचंच नाव माहिती असतं, कारण त्यांचं सर्व ठिकाणी प्रभाव आणि सगळीकडे फिरतात ते, म्हणून ते थोडंसं आणि जरा ते ओपनली लोकांना पाहिजे ते बोलू शकणारे ते एकमेव नेते दिसतात आता. त्यामुळे थोडंसं त्यांच्याविषयी सुप्त आकर्षण आहे. अदरवाईज दुसऱ्या कोणाचं अस्तित्व नाही आहे.